Welcome guys, M G Pharma channel. तर आज आपण पाहणार आहोत शब्दसमूहाबद्दल एक शब्द, जे की ही एक्झामसाठी खूप इम्पॉर्टंट असतं आणि एक्झाममध्ये याच्यातलं एक तरी क्वेश्चन हा पडतोच. तर आज आपण पाहूयात. अनुज म्हणजे सर्वात शेवटी जन्मलेला, अग्रज म्हणजे स सगळ्यात आधी जन्मलेला, अवीट म्हणजे ज्याला कधीही वीट नाही असे, अप्सरा देवलोकातील सुंदर स्त्रिया, अभाव एखाद्या गोष्टीची उणीव असलेली स्थिती, अतिथी घरी पाहुणा म्हणून आलेला, आशीर्वाद थोरांनी लहानांच्या प्रती व्यक्त केलेली सदिच्छा, अनावर आवरता येणार नाही असे, अष्टपैलू विविध बाबतीत प्रवीण असलेला, अविनाशी कधीही नाश न पावणारा, अथांग ज्याचा थांग लागत नाही असा, अनुपम ज्याला कशाचीच उपमा देता येणार नाही असे, अपरिहार्य न टाळता येणारे, अवर्णनीय वर्णन करता येणार नाही असे, अविनाशी कधीही नाश न पावणारे, अविस्मरणीय ज्याचा विसर पडणार नाही असा, अनअनुभवी अनुभव नसलेला, अंगाई गीत लहान मुलाला झोपवण्यासाठी गायलेले गाणे, अविवाहित ज्याचा विवाह झाला नाही असा, अल्पसंतुष्ट थोडक्यात समाधान मानणारा, अर्धचंद्र देणे हकलपट्टी करणे, अप्पलपोटा स्वतःच्या फायद्याचे पाहणारा, अष्टावधानी अनेक बाबतींमध्ये एकाच वेळी लक्ष देणारा, अजातशत्रू ज्यास कोणीही शत्रू नाही, अल्पायू कमी आयुष्य, दीर्घायू म्हणजे जास्त आयुष्य, अजिंक्य ज्यास कोणीही जिंकू शकत नाही असा, अत्युच्च अतिशय उंच असणारा, अनाथाश्रम निराश्रितांचा सांभाळ करणारी संस्था, अन्योक्ती एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे, अल्पसंतुष्टी थोडक्यात समाधान मानण्याची वृत्ती, अनवाणी पायात पात्रदाने न घालता, अभूतपूर्व पूर्वी कधीही न घडलेले, अनमोल ज्याची किंमत होऊ शकत नाही असे, अश्रुतपूर्व पूर्वी कधीही न ऐकलेले, अनाथ कोणाचाही आधार नाही असा, अपक्ष कोणाच्याही पक्षात सामील न होणारा, अमर ज्याला कधीही मृत्यू नाही असा, अनुयायी नेत्याचे अनुकरण करणारे, अन्नदाता अन्न देणारा, अनावरण पडदा दूर करणे, अतुलनीय तुलना करता येणार नाही असे, अनाकलनीय न कळण्यासारखे, असीम ज्याला सीमा नाही असा, अंकुश हत्तीला वश करण्याचे साधन. अंकुश म्हणजे काय, जर हत्ती असतो आपला, त्या हत्तीला आपण आपल्या ताब्यात कसं ठेवायचं ह्याचं एक साधन असतं, त्याला अंकुश म्हणायचं. अप्रस्तुत विषयाला सोडून बोलणे, अजर ज्याला कधीही म्हातारपण येत नाही असा, आणि अमर म्हणजे त्या ज्याला कधीही मरण येत नाही असा, आणि अजर म्हणजे ज्याला कधीही म्हातारपण येत नाही असं. अन्नछत्र मोफत जेवण मिळण्याचे ठिकाण छत्र, अबदरखाना स्वच्छ गार पाणी ठेवण्याची जागा. आपादमस्तक संपूर्ण शरीरभर किंवा पायापासून डोक्यापर्यंत. ओके. आहेर लग्नात द्यायची भेट. आदिवासी अगदी पूर्वीपासून राहणारे मूळ रहिवासी. आल्हाददायक मनाला आल्हाद देणारा. आ आत्मवृत्त स्वतःचे लिहिलेले स्वतःचे चरित्र, स्वतःच लिहिलेले स्वतःचे चरित्र. आकाशगंगा आकाशातील ताऱ्यांचा पट्टा. आस्तिक देव आहे असा मानणारा, त्याला आस्तिक म्हणायचं. आणि नास्तिक म्हणजे काय? देव नाही असे मानणारा. आबालवृद्ध बालकांपासून वृद्धांपर्यंत. आसेतू हिमाचल हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत. हा शब्द इम्पॉर्टंट आहे बघा, कारण आसेतू हिमाचल एका एक्झाममध्ये विचारला होता आणि आपादमस्तकसुद्धा विचारला होता. तर आसेतू हिमाचल म्हणजे काय? तर हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत. आंतरराष्ट्रीय राष्ट्रा राष्ट्रांमधील. आकुंतक सूचना न देता येणारा. अतिथी. आजन्म जिवंत असेपर्यंत. आजानुबाहू ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत असा. आमरण मरण येईपर्यंत. आभास नसलेली गोष्ट आहे असे वाटणे. आश्रित इतरांच्या आधारावर जगणारा. उर्वरित शिल्लक राहिलेले. उद्यमशील सतत उद्योगशील असणारा. उपकृत ज्याच्यावर उपकार झाले आहेत असा. उशाप शापापासून सुटका. उत्तरायण सूर्याचे उत्तरेकडे सरकणे. उदयोन्मुख उदयाला येत असलेले. उधळ्या सतत पैसा खर्च करणारा. उधळ्या. उभयचर जमिनीवर व पाण्यात दोन्ही ठिकाणी राहू शकणारे. उपऱ्या घरदार नसलेला. उपळी जमिनीतून पाझरून निघणारा झरा. उत्क्रांती हळूहळू घडून येणारा बदल. उत्क्रांती, लक्ष द्या, उत्क्रांती हळूहळू घडून येणारा बदल. एकलकोंडा सतत एकटे राहण्याची आवड असलेला. एतोबा श्रम न करता खाणारा. एकेश्वरी एकाच अवतारावर विश्वास ठेवणारे. कनवाळू दुसऱ्याचे दुःख पाहून कळवळणारा. कमलाक्षी जिचे डोळे कमल पुष्पाप्रमाणे सुंदर आहेत अशी स्त्री. कवयित्री कवितेची रचना करणारी. कर्णमधुर ऐकण्यास गोड लागणारे. कृष्णपक्ष अंधाऱ्या रात्रीचा पंधरवडा. वद्यपक्ष कल्पवृक्ष इच्छिलेली वस्तू देणारे झाड. कर्तव्य पराङ्मुख कर्तव्याकडे पाठ फिरवणारा. कथेकरी कथा सांगणारा. कलावान एखादी अंग एखादी कला अंगी असणारा. कपोतवृत्ती कबुतराप्रमाणे अन्न संचय करून अल्प काळात त्याचा उपयोग करणे. कळवळणे असहाय्यपणे विनंती करणे. कृतज्ञ केलेले उपकार जाणणारा आणि कृतघ्न म्हणजे केलेले उपकार न जाणणारा, विसरणारा.
कष्टकरी कष्ट करून जगणारा. कर्तव्य तत्पर आपले कर्तव्य पार पाडण्यात तत्पर असणारा. कामधेनू, हे बघा, कल्पवृक्ष म्हणजे इच्छिलेली वस्तू देणारे झाड आणि कामधेनू, धेनू कशाला म्हणतात? गाईला म्हणतात. इच्छिलेली वस्तू देणारी गाय. कामचुकार कामाची टाळाटाळ करणारा. कार्यक्षम कार्य करण्यास सक्षम असलेला. कुंजविहारी कुंजात विहार करणारा. काठवत भाकरी करण्याची लाकडी परात जी की आधी काळी असायची. क्रांती अकस्मात घडून आलेला बदल आणि उत्क्रांती म्हणजे हळूहळू घडून आलेला बदल. कुंभार मडकी बनवणारा. खग आकाशात गमन करणारा, खग म्हणजे पक्षी. खट्याळ नेहमी खोडी काढणारा. खर्चिक सतत पैसे खर्च करणारा. खेळगडी आपल्याबरोबर खेळात भाग घेणारा. गडकरी गडाचा किंवा किल्ल्याचा प्रमुख अधिकारी. गजकामिनी जिची चाल हत्तीच्या चालीप्रमाणे आहे. गर्भश्रीमंत जन्मतच श्रीमंत असलेली. गावकूस गावाभोवतालचा तट. गाभारा मूर्ती जेथे असते तो देवालयातील भाग. गावगाडा गावाचा कारभार. गारुडी सापांचा खेळ करणारा. गारुड कळतंय आपल्याला गारुड काय असतो. गुणग्राहक गुणांची कदर करणारा. गुप्तहेर गुप्त बातम्या काढणारा. गिरिजन डोंगरात वास्तव्य करणारे लोक. घाला अचानक आलेले संकट. घोष नावाचा एकसारखा उच्चार. घरभेदी शत्रूला सामील झालेला. घोकंपट्टी मोठ्याने केलेले पाठांतर, जे की आपल्याला समजत नाहीये पण आपण फक्त वाचतोय, ते पाठ करतोय आणि जसेच्या तसं लिहितोय, याला घोकंपट्टी म्हणायचं. चतुष्पाद चार पाय असणारे. चतुष्पाद, पाद म्हणजे काय? पाय. चतु म्हणजे काय? चार. चाकोरी गाडीच्या चाकांनी पडलेली वाट. चक्रपाणी ज्याच्या हाती चक्र आहे असा विष्णू. चित्रगुप्त मानवाच्या पापपुण्याचा हिशोब ठेवणारा माणूस किंवा सेवक. चक्रव्यूह सैन्याची चक्राकार केलेली रचना. चिरंजीवी चिरकाल जगणारा. चहाडखोर चहाड्या सांगणारा. चंद्रमुखी चंद्राप्रमाणे मुख असणारी. चावडी गावाच्या कामाकाजाची जागा. चतुर्वेदी चार वेदांमध्ये पारंगत असणारा. चांदणे चंद्रापासून येणारा प्रकाश. चव्हाटा चार रस्ते एकत्र येतात ती जागा. जन्मभूमी जेथे जन्म झाला ती भूमी. जगज्जेता जग जिंकणारा. जहाल रागीट त्वरित कृती करणारा. जलचर पाण्यात राहणारे आणि उभयचर म्हणजे पाण्यात आणि जमिनीवर दोन्ही ठिकाणी राहणारे. जर्जर कमकुवत झालेला. जयघोष नावाचा एकसारखा उच्चार.
जीवलग जीवाला जीव देणारा. जिज्ञासू जाणून घेण्याची इच्छा असणारा. जगत्रियंता जगाचे नियंत्रण करणारा. झड सतत कोसळणारा पाऊस. टंकसाळ नाणी तयार करण्याचा कारखाना. टवाळखोर रिकामा हिंडणारा. तहनामा तहांच्या अटींचा तजुर्मा. तगाही शेतकऱ्यांना मिळणारे सरकारी कर्ज. तट किल्ल्याच्या भोवतालची संरक्षक भिंत. तिठा तीन रस्ते एकवटतात एकवटतात ती जागा. तितिक्षा हालापेष्टा सहन करणारी करण्याचा गुण. तोंडपूजेपणा तोंडावरती स्तुती करण्याचा गुण. ताम्रपट तांब्याच्या पत्र्यावर कोरलेला लेख. तोळा मासा अतिशय नाजूक. दंतकथा तोंडोतोंडी चालत आलेली गोष्ट. दीपस्तंभ जहाजांना दिशा दाखवणारा मनोऱ्यावरील दिवा. दीपकल्प तीन बाजूनी पाणी असलेला प्रदेश. दिवाभीत दिवसाला भिणारे. दैववादी नशिबावर विश्वास ठेवून वागणारा. द्विज दोन वेळा जन्मलेला. ब्राह्मण, दात व पक्षी यांना द्विज म्हणतात. हे बघा, द्विज हा क्वेश्चन ही विचारला गेलेला आहे. द्विज कशा कशाला म्हणतात? चार पर्याय देतात. एकात असतं ब्राह्मण, दुसऱ्यात दात, तिसऱ्यात पक्षी आणि चौथ्यात काहीतरी वेगळा ऑप्शन देतात, माणूस वगैरे असं देतात. तर द्विज हा दोन वेळा जन्मलेला यापैकी कोणता नाही असा क्वेश्चन येतो. किंवा द्विज कोण आहे, कोणाला म्हटलं जातं? ओके, मग तिथं ब्राह्मण, दात, पक्षी आणि यापैकी सर्व असे देणार. तर तुम्ही पटकन उत्तर देणार ब्राह्मण, दात किंवा पक्षी असं. तर तसं नाही आहे, व्यवस्थित क्वेश्चन बघून त्याचे आपण पर्याय बघायचे आणि मगच त्याचा ॲन्सर द्यायचं, कारण असे क्वेश्चन चुकतात आणि असे जे क्वेश्चन असतात ना तेच असे मल्टिपलमध्ये जास्त करून टाकले जातात, ज्याचे की कन्फ्युजनमध्ये जास्त लोक जातील असे. द्विज दोन वेळा जन्मलेला ब्राह्मण, दात, पक्षी यांना द्विज म्हणतात. दरवेशी अस्वलाचा खेळ करणारा. दरवेशी सुद्धा एक हा एक्झाममध्ये विचारला गेलेला आहे. दरवेशी म्हणजे काय तर अस्वलाचा खेळ करणारा. आणि गारुडी म्हणजे काय, सापांचा खेळ करणारा. दुधडी दोन्ही धड्या भरून वाहणारी नदी. दानशूर खूप दानधर्म करणारा. दैनिक दररोज प्रसिद्ध. दैनिक, पाक्षिक, नियतकालिक हे असे पण विचारले जातात. तर दैनिक, पाक्षिक म्हणजे पंधरवड्याने, दैनिक म्हणजे दररोज, साप्ताहिक म्हणजे आठवड्याने असं. दृश द्रष्टा साक्षात्कार झालेला. दुआब दोन नद्यांमधील जागा. दुआबसुद्धा विचारलं आहे, दोन नद्यांमधील जागा. दीर्घायू भरपूर आयुष्य असणारा. अल्पायू कमी आयुष्य असणारा. दुराग्रही चुकीच्या बाबींसाठी पराकोटीची आग्रह धरणारा. धीर पतीचा बाहू.
ओके, दीर म्हणजे कोण? तर जो नवरा असतो त्याचा भाऊ असतो, त्याला दीर म्हणतात. देशांतर, एक देश सोडून दुसऱ्या देशात जाणे. दिवटी, कापड बांधून मशाला तयार केलेला दिवा. दिगंतर, सर्व दिशांना पांगलेले. दरिद्र नारायण, अतिशय गरीब व्यक्ती. धर्मशाळा, यात्रेकरूंच्या निवासासाठी धर्मार्थ बांधलेली इमारत. धर्मांतर, एका धर्मातून दुसऱ्या धर्मात जाणे, धर्मांतर करणे म्हणतो आपण. आपल्या एका धर्मातून आपण दुसऱ्या धर्मात जातो, जे की लोक आजकाल करायला लागलेत. धबधबा, उंचावरून कोसळणारा पाणलोट. ध्येय, जे साध्य करावयाचे आहे. धनवान, भरपूर संपत्ती असणारा. धर्मांध, केवळ धर्मभेद करणारा. दहारवाडी काटा, बिनचूक वजनाचा काटा. न्यायनिष्ठुर, न्यायाच्या न्याय देण्याच्या बाबतीत कठोर असणारा. निर्वासित, घरदारास स्वदेशास पारखा झालेला. निर्वासित सुद्धा एका एक्झाममध्ये विचारलं गेलं आहे. नखशिखांत, पायाच्या नखापासून शेंडीपर्यंत. हे बघा, आपातमस्तक, आपातमस्तक म्हणजे पायापासून केसांपर्यंत. ओके, नखशिखांत म्हणजे पायाच्या नखापासून शेंडीपर्यंत. निपुत्रिक, अपत्य नसणारा. निशाचार, रात्री फिरणारा. निशा म्हणजे काय? रात्र. चर म्हणजे काय? फिरणारा. नव्यज्वर, नऊ दिवस टिकणारा ताप. ज्वर म्हणजे काय? तर ताप. नऊ म्हणजे काय? नऊ दिवस. नादिष्ट, एकाच गोष्टीचा नाद करणारा. नऊ मतवादी, नवीन मतांचा पुरस्कार करणारा. नऊ म्हणजे काय? नवीन. मत म्हणजे काय? तर मत, आपण आपलं मत असतं की मला हे असं असं वाटतंय असं, तर त्याचा पुरस्कार करणारा, त्याला नवमतवादी म्हणायचं. निपक्षपाती, नि म्हणजे काय? कोणतेच नाही. पक्ष, पक्षाची बाजू न घेता येणार, कोणत्याही पक्षाची बाजू न घेता न्याय देणारा निपक्षपाती. नियतकालिका, मी मगाशी सांगितलं, पाक्षिक, नियतकालिक, साप्ताहिक, दैनिक हे विचारले जातात. नियतकालिक म्हणजे ठराविक काळानंतर प्रसिद्ध होणारे, पाक्षिक म्हणजे पंधरवड्याने, साप्ताहिक म्हणजे आठवड्याने, सात दिवसांनी, दैनिक म्हणजे दररोज प्रसिद्ध होणारे. निरपेक्ष, कसलीही अपेक्षा नसणारा. निर्भय, कशाचीही भीती नसणारा. निष्कलंक, चारित्र्यावर कसलाही डाग नसणारा. नट, नाटकात भूमिका करणारा पुरुष. निराधार, कुणाचाही आधार नसलेला. निराकार, ज्याला आकार नाही असा. नभचर, आकाशात वावरणारे. नंदादीप, देवापुढे सतत जळणारा दिवा. निरक्षर, लिहिता वाचता येणार नाही असे. साक्षर म्हणजे लिहिता वाचता येणारा. नांदी, नाटकाच्या प्रारंभीचे स्तवनगीत. नौकाविहार, नावेतून करावयाची क्रीडा. परोपजीवी, दुसऱ्याच्या जीवावर जगणारा. परस्परावलंबी, एकमेकांवर अवलंबून असणारे. परावलंबी, दुसऱ्यावर अवलंबून असणारे. पक्ष पंधरवडा, पंधरा दिवसांचा काळ. पंच, तंटा सोडवण्यासाठी उभय पक्षांनी मान्य केलेले लोक. पंचांग, तिथी, वार, नक्षत्र, योग व करण वगैरे दिनवैशिष्ट्यांची माहिती असलेली पुस्तिका.
प्रलयकाळ जगाचा नाश होण्याची वेळ. पाणपोई फुकट पाणी मिळण्याची केलेली सोय. पाऊलवाट फक्त माणसाला पायी जाता येईल एवढा अरुंद वाट. ह्याच्यानंतरचे जे की शब्दसमूहाबद्दल एक शब्द आहेत ते घेतले जातील नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि त्याची एम सी क्यूसुद्धा बघितली जातील. जेवढे की एम सी क्यू आहेत, एक पन्नास तर एम सी क्यू असतील, ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघूया.